सीताराम, जय जय रामकृष्ण हरी. मी आज या विषयावर बोलणार आहे की प्रयागमध्ये जे मौनी अमावस्येला घडला प्रकार त्याबद्दल बोलणार आहे. मुळात ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायामध्ये प्रयागचं महत्त्व सांगितलेलं आहे, ते पण ओव्या मी टाकणार आहे. तर प्रयाग म्हणजे काय, पहिल्यांदा हे लक्षात घ्या की प्रयाग म्हणजे काय. प्र ज्ञानेश्वर समाधीस्थ माऊलींनी सांगितलेलं आहे की प्रयाग म्हणजे काय. तर प्रयाग कशाला म्हणतात, तर साधकाने जी साधना केली, साधकाने जे साधना केली, भक्ती केली, नामस्मरण केलं, चिंतन केलं, सद्विचारांची ध्यानधारणा केली, सद्विचाराने वागला, त्याला प्रयाग म्हणतात. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. तीर्थ कुठे येतात, पुण्यवान होण्यासाठी कुठे येतात, तर साधूच्या चरणाजवळ येतात. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. तीर्थ कुठे येतात, तर साधूच्या चरणाजवळ येतात. अजून एक ओवी की ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, तीर्थे ठायावरून उठविली, तीर्थे ठायावरून उठविली. आता ज्ञानेश्वरीच्या माझ्या ओव्या पाठ नसल्यामुळं मला जे मुद्द्याचं आहे तेच मी बोलत आहे. आता त्याच्या पुढच्या ओव्या तुम्ही काढा. <laughs> पण आहे ना, तीर्थ ठायावरून उठवली याचा अर्थ काय, तर तीर्थ आपली जागा सोडतात आणि चरणाजवळ जाऊन राहतात. प्रयाग म्हणजे काय, प्रयाग कुठं असतो, तर साधूच्या ठिकाणी असतो. प्रयाग कुठं असतो, तर साधूच्या ठिकाणी असतो. त्याच्यासाठी एक उदाहरण सांगते तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. भक्त पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा केली नाही आणि पत्नीचा जास्त लाड केला आणि पत्नीचा जास्त लाड केल्यामुळे आई वडील नाराज झाले. आई वडिलांना घराच्या बाहेर काढले. आई वडील नाराज होऊन काशीला निघून गेले. मला वाटतंय ते पंढरपूरला पंढरपूरला आले आणि पंढरपूरला आल्यावर काशी आणि आमचे पंढरपूर, काशीची गंगा आणि आमची चंद्रभागा, ते बी सांगते. तुकाराम महाराज म्हणतात, वाराणसी गया वाराणसी गया पाहिली द्वारका.
परिणय तुका पंढरी. वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तुका पंढरी. वाराणसीला, गयेला, द्वारकेला मरण जर आलं ना तर मोक्ष मिळतो, पण परिणय तुका पंढरी. पण ह्या सर्वांचं मूळ ठाण जर कोणतं असेल तर ते आमचे पंढरपूर आहे, ते आमची चंद्रभागा आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती पण चंद्रभागा, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. तुकाराम महाराज म्हणतात मी वाराणसीला गेलो, मी गयेला गेलो, वाराणसी गया पाहिली द्वारका. मी द्वारका बी पाहिली, पण पंढरपुरासारखं कुठंच नाही. <laughs> म्हणून तर लक्षात घ्या, तीर्थे तया ठाया येती पुनीत वाहोया. महाराष्ट्र मायभूमी, महाराष्ट्रातले जे धर्मग्रंथ आहेत, मग तो अभंग गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, एकनाथ महाराजांचे भारुड असतील, एकनाथ महाराजांचे अभंग असतील, संत मुक्ताबाई, जनाबाई, बहिणाबाई, ह्या भारत मायभूमीमध्ये नुसते संत पुरुषच नाही झाले तर संत स्त्रियाही झाल्या. ही महारा भारत मायभूमी आपल्याला काय शिकवते किंवा महाराष्ट्र मायभूमी ही, मी तर म्हणते भारताचा जर विश्वगुरु कोण असेल ना तर महाराष्ट्र आहे. <laughs> मी फिरलेली आहे, मी गुजरातला गेलते, सोरटी सोमनाथाला गेलते. आता सोरटी सोमनाथाला जाण्याचं पहिलं कारण एक की मी सोमायाची पोथी वाचत होती. आठवीत असल्यापासनं, शाळेत आठवीत असल्यापासनं वडिलांनी मला सोमायाची पोथी दिलते. मला म्हणले दर सोमवारी वाचायचे. करंजामध्ये सोरटी सोमनाथाचं मंदिर आहे आमच्या इथं, सोमेश्वर, निरेच्या पुढं सोमेश्वर, तर तिथं सोमायाचं मंदिर आहे. त्या सोमायाची मी पोथी वाचलेली, माझी पार पाठ होण्यापर्यंत आलेलं. अजून सुद्धा काही बरेच व्हावे माझ्या पाठ आहेत, फक्त मध्ये आधी आठवत नाही, त्याच्याकरता पुस्तक लागतं मग. आणि तिथं सोमेश्वरमधल्या बऱ्याच जणांच्या पाठांतर आहे ती पोथी. तर ती सोमायाची मी पोथी वाचल्यावर लग्न झाल्यावर मला द्रष्टांत झाला की सोरटी सोमायाला या, मला नाही जाता आलं. पण हिथं आल्यावर, मांडकीत आल्यावर मी योगायोग असा की आमच्या दिंडीतल्या महाराजांनी खंडोबाच्या वाडीच्या त्यांनी मामांनी दिंडी काढली. म्हणले सुरटी सोमायाला जायचंय आपल्याला, द्वारकेला जायचंय. मी सुरटी सोमाया पाहिला, द्वारका बेट पाहिलं. आपलं द्वारका बेटाव नाही गेली, द्वारकेचं द्वारका पाहिली, द्वारका बेटाव नाही आम्हाला जाता आलं. आणि आत्ता जळगावला बागेश्वर धाम धीरेंद्र कृष्ण शास्त्री त्यांची कथा होती जळगावला. ते जळगाव कथेतून तीनला कथा संपल्यावर रात्री मुक्कामाला शेगावला गेलो. तिथून मी बागेश्वर धामला गेले. बागेश्वर धामला चार दिवस राहिले, पाचव्या दिवशी निघून आले. चार दिवस राहिल्यावर तिथलं सुद्धा पाहिलं मी व्यवस्थितशीर, म्हणजे फिरून कसं काय वगैरे पाहिलं. का तर तिथलं बी मला स्वप्न आलं होतं. मग मी ती <laughs> तिथं गेले, जसं स्वप्नात आल्याप्रमाणे सर्व आहे का ते पाहिलं. म्हणलं खरंच आहे, आपल्या स्वप्नात आल्याप्रमाणे सर्व जसंच्या तसं आहे. <laughs> बरं ठीक आहे. आणि मग तिथनं म्हणलं आपल्याला उज्जैन महाकाळेश्वरला जायचंय. महाकाळेश्वरला का जायचंय? तर मी प्रयागचं बी सांगणार आहे, नाही तर म्हणताल बोलता बोलता प्रयागचंच ठेवून गेला, तसं नाही. मग महाकाळेश्वरला गेले. महाकाळेश्वरवरून परत रिटर्न माघारी आले. झाशीतून हरपालपूरची देवी जगदंबा माए, उसका दर्शन किया हमने. उस प्रदेश का ध्यान आता है तो हिंदी बोलने लगती हो. तो चित्रकूट में भी गए, रामभद्राचार्य जी गुरु जी का भी दर्शन किया. वो नदी रामभद्राचार्य तुलसीपीठ में तुलसीपीठ में रहते हैं ना, तो नदी के पास वो गर्म पानी का कुंड भी है, हमने पिछले वीडियो में डाला है. तो गर्म पानी के कुंड से हम केस नहाए धोए, अच्छे से स्नान किया, कपड़े सुखा दिए, हाँ कर सुखा दिए. और गुरुजी का साढ़े ग्यारह बजे रामभद्राचार्य गुरुजी का दर्शन भी किया. गुरुजी को कुछ बातें बता देते देना चाहते थे कि बागेश्वर धाम हमारे स्वप्न में आता बार बार. गुरुजी बोले अच्छा है, बहुत अच्छा है. तो ज़्यादा कुछ बोलने का समय नहीं था, उनका भी कोई टाइमिंग होता था. तो एक चिट्ठी लिखकर उसके पास गुरुजी के पास दे दी हमने कि ऐसा सपना हमें आया है, हम आशीर्वाद लेने के लिए आए हैं आपके पास, आशीर्वाद दीजिए. तो मुझे यही कहना है कि और फिर बाद में हम प्रयाग गए. प्रयाग का ही बोलना था हमें. चित्रकूट से सीधे प्रयाग गए. तो श्री प्रयाग कुंभ चालू भी नहीं हुआ था. एकादशी के संक्रांति है ना, संक्रांति के तीन दिन आधी एकादशी थी.
तो एकादशी के समय हम प्रयाग में थे, कुंभ चालू भी नहीं हुआ था. वहाँ की कैसी व्यवस्था है हमने सब देख ली थी. बहुत अच्छी व्यवस्था थी, पुलिस संरक्षण भी बहुत था, बढ़िया था सब. हम प्रयाग पहुँचे ना तो जाते समय हम रेलवे स्टेशन पर ही रुके, रेलवे स्टेशन पर ही सो गए. सुबह उठे, रिक्शा से प्रयाग गए, दिन भर घूमे. तीन बजे के बाद तीन बजे के बाद फिर रेलवे स्टेशन पर आए सोने के लिए. तो लोगों की एक गलती है, मौनी अमावस्या का प्रसंग हम हम बोलना चाहते हैं. तो लोगों की एक गलती है, प्रयाग धाम से स्नान करते हैं लोग, गंगा के तट पर जाते हैं. गंगा के तट पर जाने से पहले क्या करना चाहिए? गंगा के तट पर जाने से पहले, गंगा के तट पर गए ना तो सामने गंगा है, गंगा को प्रणाम करना चाहिए, गंगा यमुना सरस्वती को प्रणाम करना चाहिए. फिर बाद में हमारे हाथ में जो फूल हो, पान हो, पत्रम पुष्पम फलम तोयम एमा भक्ता एम्या भक्त्या प्रयच्छति. पत्रम पुष्पम फलम तोयम एम्या भक्त्या प्रयच्छति. भक्ताने जर मला पान फूल काही का होईना अर्पण जर केलं ना तर ते मी भक्तांचा स्वीकार करतो. पत्रम पुष्पम फलम एम्या भक्त्या प्रयच्छति, फळ मी त्यांचा आनंदाने स्वीकार करतो. त्याप्रमाणे गंगेची ओटी भरायची असते, हळदी कुंकू वाहायचं असतं, अक्षदा व्हायच्या असतात, पान फूल काय का व्हायना गंगेला अर्पण करायचं असतं. त्या ठिकाणी दहा रुपयाला दुधाचा गडवा घेऊन येतात, ते म्हणतात गंगेला वा, ते दूध व्हायचं असतं, गंगेची पूजा करायची असते, आ नदी नदीची संगमाची पूजा करायची असते आणि नंतर पाण्यामध्ये दर्शन करून पाय ठेवायचा असतो. पण या पद्धतीने पूजा करायची असती गंगेची. कसं यायचं आणि भूतावाने शिरायचं गंगेत, ही काय पद्धत आहे का? ती गंगा चिडल नाही तर काय होईल? लक्षात घ्या, ती गंगा चिडल नाही तर काय होईल? जे मौनी अमावस्येला घडलं ना त्या गंगेचा कोप नाही तुम्ही समज सम समजू शकला तर काय समजला तुम्ही? लक्षात घ्या, ज्यावेळेस एखादी चांगली गोष्ट घडायची असती ना त्यावेळेस काहीतरी विघ्न आड येत असतं, लक्षात घ्या. आणि तुम्ही असं समजू नका की गंगेच्या तटावर जे मरण पावलेले लोक आहेत ते मी तर म्हणेल ते मोक्षालाच गेलेले आहेत. मान्य करते की एकदम माणसांचा लोट आल्यामुळं ती काय साधस मरण म्हणजे काय एकाएकी आले का, त्यांना खूप त्रास झाला, खूप कष्ट झालेले आहेत. आणि कोण माणूस असा आहे की मरण्याच्या आधी त्याला त्रास होत नाही? तुम्ही मला सांगा, आपल्याला मरण काय सहजासहजी येतं का हो? आधी माणूस आजारी पडतो, आधी व्याधीने त्रस्त होतो, कैक महिने ते दुखणं चालतं आणि त्याच्यानंतर त्या माणसाला त्रास होऊन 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 मरण येतं. मग गंगेच्या तटाला जे लोकांचा जनसमुदायांचा लोट आला, तो लोट आल्याच्या नंतर कुणाच्या तोंडावर पाय पडला असेल, कुणाच्या मुंडकीवर पाय पडला असेल, कुणाच्या छातीवर पाय पडला असेल, कुणाच्या पोटावर पाय पडले असतील, मरण आलं त्यांना. पण मरण कुठं यावं ह्याला सुद्धा महत्व आहे, ह्याला सुद्धा महत्व आहे. गंगेच्या तटाला म-, मरण येणं म्हणजे मोक्ष आहे. तुमच्या घरी मरण येणं तुम्हाला मोक्ष मिळेल का नाही सांगता येत नाही, पण गंगेच्या तटाला जर मोक्ष मरण आलं ना तर ते मरण सामान्य मरण नाही, तर ते मोक्ष आहे. ते सामान्य मरण असूच शकत नाही. तुम्ही मला सांगा, अजून एक उदाहरण तुम्हाला सांगते की काशीमध्ये काशीमध्ये मडी घाट का आहे आणि काशीमध्येच का मडी घाट असावा? गोदावरी नदी नव्हती, आमची नीरा नदी नव्हती, चंद्रभागा नव्हती. नद्या आहेत का नाही? कितीक नद्या आहेत? मोजायला गेलं तर मोजता बी येणार नाही, तर इतक्या नद्या आहेत. नाही जमलं तर वडा आहे ना. मग काशीमध्येच का मडी घाट आहे? काशीमध्येच का मडी नेतात जाळायला? का नेतात सांगा ना, का नेत्यात? तिथं मोक्ष मिळतो. मग गंगेच्या किनाऱ्याला मी म्हणत नाही की ही आनंदाची वार्ता आहे, जे आम, आम, मौनी अमावस्येला घडली ना ती आनंदाची वार्ता बिलकुलच नाही, परंतु मरण कुठं आलं ह्याला जास्त महत्व आहे. आणि काश प्रयाग तीर्थाला गंगेच्या गंगा यमुना सरस्वतीच्या किनाऱ्याला संगमावर मरण आलं, महत् भाग्य, महत् भाग्य है, असं भाग्य, ऐसा लाभ बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि देव महात्मा को भी नहीं आता.
वो सीधे भगवान के द्वार गए हैं, सीधे मोक्ष को प्राप्त हो गए। और आप धीरेन्द्र शास्त्री जी को बोलते हैं, वो वो जो बोले मोक्ष मिल गया है, उन्होंने बरोबर कहा है। वो पंडित है ना, हम पंडित ही मान चुके हैं। <laughs> हम पहले सहजा सहजी ऐसे किसी को नहीं मानते, पहला अनुभव लेते हैं। <laughs> उन्होंने जो कहा है, उन्होंने जो कहा है ना, वो सच कहा है। बड़े बड़े साधु संत, ऋषि मुनि, तपस्वियों को भी ऐसा मरण नहीं आता। हर प्राणी, हर प्राणी, हर प्राणी, हम भी, हम भी, तुम भी, सब भी, अपना जन्म इस मिट्टी से हुआ है और ये शरीर भी मिट्टी का है। किसी ना किसी दिन ये शरीर मिट्टी का है ना, तो मिट्टी को देना ही है। पर कौन से मिट्टी को देना है? अरे मरने के लिए लोग काशी जाते हैं, बीस बीस वर्ष, पच्चीस पच्चीस वर्ष, पचास पचास वर्ष तपश्चर्या करते हैं, लेकिन काशी में मरण नहीं आता। और प्रयाग में मौनी अमावस्या पर देव और दानव एकत्र होते ही अमृत कुंभ निकल जाता है और उसे समय उस भक्तों को सोते समय मरण आया, वो सीधे भगवान के द्वार गए, उसे मोक्ष ही मिला है। हाथ जोड़कर हम विनंती करती है धीरेन्द्र शास्त्री जी को, गलत मत ठहराइए। गलत ठहराना है ना तो हमको ठहरिए। हमने जो भाषण दिया है ना, आपको जो गलत लगाना तो हमको ठहरिए, उनको मत ठहरिए। वो कितने अच्छे, दीडशे दोनशे अडीचशे मुलींचे लग्न लावतात, अनाथांचे मायबाप झालेत. अहो एका मुलीचं लग्न करायचं म्हणलं तर बापाला जमीन विकावं लागते, घर विकावं लागतं. आज एवढ्या मोठ्या मुलींची लग्न करतात ते, त्यांना संपूर्ण संसार देतात. कुणाला मूलबाळ नसलं तर बालाजीला सांगतात, ही बबूती घ्या, घरी घेऊन लावा, पाण्यात टाकून प्या, तुमचा संसार चांगला चालेल. मोडलेल्यांचे संसार बसवलेत. आणि मी सुद्धा त्यांना बागेश्वर धामला गेल्यावर तेच सांगून आलेली आहे.
मनापासून सांगते. त्यांना मी सांगितलं की स्त्रियांच्या जर हातनं काय गलती झाली, कुठलीही विवाहित स्त्री असेल तर माईक बंद करा आणि मग सांगा की ताई, तुमच्या हातनं असं घडलेलं आहे. कारण एखाद्या जर स्त्रीचा संसार उज उद्ध्वस्त झाला तर तुम्ही सांभाळताल का महाराज? हे शब्द मी त्यांना माझ्या लेखनामध्ये लिहून सांगून आलेली आहे. त्या मुलाला अजून तुम्ही किती त्रास देताल? काय वय आहे त्या मुलाचं? अवघं सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं वय आहे. ते काय पन्नास साठ वर्षाचा मुलगा नाही की त्याच्या हातनं मोक्ष म्हणून चूक झाली म्हणून तुम्ही फार मोर्चे काढताय. धीरेंद्र कृष्ण शास्त्री त्यांना म्हणताय गंगा तटाला समाधी द्या, ढकलून द्या. तुम्हाला असं वाटतं का? असं किती त्या पोराची परीक्षा घ्याल तुम्ही? हाथ जोड़कर विनती करते हैं, जो भी आपको गलत ठहराना है ना तो हमको ठहरिए. हमने फेसबुक टिप डाल डाली थी कि वो जो गंगा तट पर मरे हैं उनको मोक्ष मिला है. हमने बोले थे, अभी ज्यादा पहली बार हम बोले थे, वो नहीं बोले थे. सीताराम, उनको मत त्रास दीजिए. गलत ठहराना है ना, हमको ठहरिए. हम भी शिव जी के भक्त हैं, हम भी भगवान के भक्त हैं. सीताराम.